एक एकरला 1.5 लाख.
मग सर्व खर्च, पेपर, खाणं, औषधं, मजुरी, सुतळी, तार, बांबू.
तार बांबू डायरेक्ट नवीन आणलाय का?
मग सर्व नवीन आहे. रुपये खुडाई, 40 रुपये तो खर्च, 3 रुपये हमाली, 43 आपला खर्च, 50 रुपये गेले.
40 रुपये जागेवर, 50 रुपये गेले बा.
बाकीचे राहिले ते आपले. मग औषधवाल्याला द्यायचे, मग बांबूवाला, मग सुतळीवाला, मग तारीवाला, मग मजुरी, मग आपल्याला काय राहणार आहे?
अवघड. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण नाशिक येथील RTO tomato मार्केटला आलो आहे आणि संध्याकाळचे जवळपास 3 वाजले. दिवसापूर्वीच उद्घाटन झालं होतं मार्केटचं की 12 वाजता मार्केट चालू होईल, पण आत्ता 3 वाजले, पण एवढ्या पण गाड्या आलेल्या नाही आहे. तर आजचं काय रेट आहे जाणून घेऊ. आज 3 सप्टेंबर 2024 आहे, तर आज संध्याकाळचे 3 वाजले. तर मग आत्ता काय मार्केट चालू आहे नाशिक येथे, तर पुढच्या 5-6 मिनिटात जाणून घेऊ आणि शेतकऱ्यांकडून प्लॉटची पण कंडिशन जाणून घेऊ, काय कसं वातावरण आहे तुमच्या इकडं. तर इथं पावसाचं वातावरण तर आहेच मार्केटमध्ये, पण पाऊस नाही आहे, हे एक महत्त्वाचा विषय. तर चला टाइमपास न करता डायरेक्ट जाऊ मार्केटमध्ये. तर अशी एक कंडिशन आहे सध्या, 10 एक गाड्या आहे फक्त, कारण आता 3 वाजले, संध्याकाळी 4-5 वाजेपर्यंत जास्त गर्दी होऊ शकते. तर आहे त्या गाड्यांचं मार्केट काय चालू आहे तांबाटीला ते विचारू थोडक्यात.
रात्री
काय मित्र, काय भाव मागताय आज?
चालू आहे ना 250, 300, 400, 500, जसा माल आहे तसा.
तुमचं काय मागितलंय?
गोल्टी मागितली 175 रुपये.
आणि चांगला
चांगलं म्हणजे मीडियम आहे.
हा मीडियम, पण त्याचे काय रेट वगैरे काय?
काय अजून काय आता मागू राहिले काही येत आहे 200, 250, 300.
मार्केट वाढतंय का नाही?
वाढतीवर आहे
वाढतंय ना. कुठली गाडी?
बेलतगाव.
कुठली?
बेलतगाव, नाशिक रोड.
नाशिक रोड. प्लॉटची कंडिशन कशी सध्या?
आता आपला आवरत आलाय ना प्लॉट.
शेवटचे प्लॉट आहे का?
हा.
नवीन वगैरे लावले का?
नवीनची लागवड नाही सध्या, पण चाललंय घ्यायची.
प्लॅ
टोमॅटो काढून परत त्याच्यातच टोमॅटो करायचा असं.
होईल का त्याच्यावरच परत?
100% सक्सेस करू.
पण तो कागद काढून परत तुम्हाला का त्याच्यावरच सेम आहे त्याचाच?
नाही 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 नाही, पेपर वगैरे काहीच काढायचं नाही.
कोणता प्लॅन आहे लावायची व्हरायटी?
हो, लावू ना 15-17 लावू, नाही तर आर्यमान लावू.
15-17 एक्सपोर्टला चालतं वाटतं ना जास्त, पण आता लेट होईल असं वाटतंय मला ते, कारण दिवाळीपर्यंत दुबईचं बंद होतं असं ऐकलंय मी.
आर्यमान घेऊ. हो, आर्यमान घेऊ.
हां तेच ना. चाल, अरे म्हणे.
हा, ती आपली आर्यमानच आहे.
बाकी मिरची आणली का?
हा, मिरची आहे.
तिला काय मार्केट आहे सध्या?
मिरची आहे 500 रुपये, 400-500 रुपये आहे.
500. चालतंय. पाऊस आहे का नाही तिकडं?
पाऊस आहे, 2 दिवसापासून जरा उघडला आता.
चालतंय. तर काय भाव दिली तांबाटी?
काय म्हणतो? टमाटे नाही दिले, गोल्टी दिली 210.
आणि तांबाटी काय भाव मागताय?
300 रुपये.
300 रुपये.
हा.
कुठली गाडी?
तातली.
तालुका रे?
सिन्नर.
सिन्नर. कोणती व्हरायटी कोणती?
व्हरायटी अरे माने.
परत ठीक आहे.
ही 15-17 आहे. हा.
आत्ता चालू झाली का?
हा.
तिला काय, तिचे काय मागितले?
300नेच मागितले.
300. लाल झाली का जास्त का अशीच आहे?
बरोबर आहे.
किती कॅरेट आणले आज?
आज आणले 60.
60. गाडी घरचीच आहे का?
नाही.
भाडं?
भाडं.
काय भाडं आहे?
30 रुपये.
30 रुपये कॅरेट.
जाळी.
प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या?
चांगली.
एक नंबर आहे. नवीन प्लॉट वगैरे का ती हेच चालू आहात?
नवीन तो आहे 15-17.
15-17. त्याची कंडिशन कशी आहे?
जोरात आहे.
एक्सपोर्टला चालतो ना जास्त तर?
हो.
सध्या लोकलमध्येच देऊ राहिले का?
हो.
आत्ता चालू झाले ना?
पहिल्यांदाच कुठं आहे.
चालतं. ही कोणती आहे? आर्यमान.
ही आर्यमान.
हिचा पहिलाच आहे का?
नाही.
दहावा कुडा. चालतंय. मग मित्रा, काय भाव मागतात आंबट?
टमाटे मागे ते 350 रुपये.
350.
350, 400.
तुझी का? कोणती व्हरायटी?
अरे वा.
अरे मान व्हरायटी.
एक मिनिट. बरं, कुठलं गाव म्हटलं?
वडनेर तुम्हाला.
वडनेर. आणि पिंपळगाव जवळ आहे का तुम्हाला?
पिंपळगाव बसून.
तिकडं जवळ आहे, मग इकडं नाशिक कवर आलं.
कोणचं पिंपळगाव?
वडनेर तुम्हाला.
वडनेर तुम्हाला.
वन हा इकडं.
इडले पाथर्डी बस.
पाथर्डी बस. क्वालिटी कशी आहे सध्या प्लॉटची? एक तर क्रॅकिंग दिसते.
प्लॉटची क्वालिटी थोडी आमच्याकडं पावसामुळे थोडंसं फटक्यात बसलं.
पावसामुळं का? कोणती व्हरायटी म्हणलं? 200.
अरे मान.
अरे माने का? नवीन प्लॉट वगैरे आहे का नाही का त्याचे?
नवीन प्लॉट आहे ना.
कोणता आहे?
आता आपल्याकडं 15-17चं.
त्याची काय परिस्थिती कशी आहे प्लॉटची?
चांगली परिस्थिती, फुटवा बिटवा जबरदस्त.
पावसाने काय इफेक्ट वगैरे?
नाही, काहीच इफेक्ट नाही त्याला.
एकदम प्रॉपर क्लिअर आहे.
Proper clear.
हा कितवा कुठं आहे आता?
हा.
याचा कितवा कुठं आहे?
हा पहिलाच कुठं आहे.
पहिलाच कुठं आहे? आत्ता चालू झाले का?
पावसाने जोडल्यामुळे थोडंसं.
हा क्रॅकिंग दिसतंय तसं.
ते पावसाने जोडलं ना, 6 दिवस लगातार पाऊस चालू होता.
6 दिवस काही फरक नाही पडला बा तरी.
तरी बी काही फरक पडेल.
वावर कोणते? काळे, तांबडे कोणते?
काळी काळी जमीन.
काळी मातीची ना? पेपर
पेपर आहे.
सपाट आहे का उतारे वावरांना?
सपाटच.
तरी त्या मानाने काही फरक नाही पडला पावसानं.
काही फरक. ट्रीटमेंट जबरदस्त होती त्याला.
उन्हाळे प्लॉट होते का नाही तुमचे?
होते पण आमच्याकडे चांगले होते.
मग पैसा घेतला असेल उन्हाळी प्लॉटचा.
आणि उन्हाळी प्लॉट नेमके लावेलेच नव्हते या टायमाला.
हा, यावेळेस लावला नव्हता.
लावेल नव्हते.
मग गाडी स्वतःचीच आहे का?
स्वतःची.
तसं भाडं काय आहे मग कॅरेटला तिकडून?
नाही, आपलं मग काय.
20-30?
नाही नाही, कॅरेट नाही आपलं.
मग डायरेक्ट?
डायरेक्ट बघ.
चालतंय.
पहिले साप आहे बरोबर. वरती चढा शेट, वाटत वरती चढा.
मग आप्पा काय भाव मागतात तांबटी?
टमाटे मागा ते 4, 4.5.
4.5पर्यंत. कोणती व्हरायटी कोणती?
अरे मग
जबरदस्त दिसते.
हा मग.
नवीन प्लॉट आहे का?
नवीन आहे, नवीन.
आत्ता चालू झाला?
हा.
कंडिशन कशी प्लॉटची?
ती थोडी खराबच हो राहिली.
पावसामुळं.
पावसामुळं.
कोणत्या गावचे म्हटले?
शिलापूर.
शिलापूर.
हा.
पाऊस कंटिन्यू असेल मग तिथं?
नाही, येतोय जातोय, येतोय जातोय.
वावर कोणत्या मातीचं आहे?
काळे.
तांबडी, काळी माती आहे का? पूर्ण काळी?
काळी माती, पूर्ण काळी माती.
मल्चिंग पेपरवर आहे ना?
मल्चिंग पेपरवर.
चालतं. बाकी नवीन प्लॉट का तेच हेच आहे बघ?
हेच आहे, अजून एक प्लॉट लावलेला आहे, बांधायचं काम चालू आहे.
कोणता आहे तो लावला?
तो बी आर्यमानच.
आर्यमान. बदल का बरं नाही केला मग? एकच सेम.
अ नाही, आता हे आर्यमानात लावायचे सगळे बोलले आर्यमान.
आर्यमानचं ॲव्हरेज चांगलं देतो.
हा.
जास्त याला रोगाला पण बळी नाही पडत जास्त.
हा.
चालतं.
रोगाला बळी आहे, पण मग काय हे.
हा, पावडर जर नाहीच मारला तर रोग कोणत्या तांबडीला येणार नाही, एवढा इफेक्ट नाही करीत.
नाही, तसं नाही. पावडर मारलं तरी रोगाला बळीच गेला ना.
तरी पण 90% ना लोकांची आर्यमानची तांबटी जवळपास.
90, 99% आर्यमान आहे, पण 99% बळी सुद्धा आहे रोगाला या वर्षी बरं का, मागच्या वर्षी नाही, या वर्षी जास्त.
हां. <laughs> पिंपळगावला जर गेलं ना, प्रत्येक तांबाटी गाडीवाल्याकडे आर्यमानची प्लॉट आहे.
अहो, आम्ही 2 वर्षापासून आर्यमानच लावतोय. या वर्षी सुद्धा पूर्ण आर्यमानच आहे, पण मग 90% प्लॉट खराब झालेले आहे, आर्यमान व्हायरस आलेला आहे महिन्या दीड महिन्यामध्ये.
खराब झाले बा. हे पावसामुळे जास्त जाम झालं असं वाटतं.
पावसाच्या आधी.
हे पण शेतकरी. कोणता प्लॉट आहे तुमचा पण का?
अरे मान.
चालू आहे का आता याच गाडीमध्ये का? आत्ता चालू झाला का? किती कॅरेट आले?
40.
पहिल्या खुड्याचे तुमच्या पहिल्या खुड्याला किती कॅरेट निघाले?
35.
35. किती लावलेली एकरमध्ये?
4300 काडी.
43. एक एकरमध्ये बसले का? तुमचं कंडिशन कशी प्लॉटची?
प्लॉट माल कमी सेटिंग आहे यावेळेस आणि वातावरणामुळे गॅरवेचं प्रमाण जास्त आहे.
हां, गेरवा ना, करपा वगैरे
करपा आता हा मागे पाऊस झाला ना, त्यामुळे जास्त वाढ.
त्यामुळे. ऊन पडल्यावर करपा येऊ शकतो का जास्त? पाऊस आणि ऊन, त्यामुळे करपा येऊ शकतो.
ऊन पाऊस, ऊन पाऊस त्याच्यामुळं.
नवीन प्लॉट आहे का नाही तुमची?
आहे ना.
आर्यमानच आहे का?
नाही, 2048.
2048. 15-17 कशी?
15-17 व्हरायटी, तिला खर्च कमी आहे. म्हणजे रोगाला जास्त बळी नाही पडत, पण माल मोठा आहे आणि लूज पडतो दुसऱ्या दिवशी.
एक्सपोर्टला चालते असं आहे? एक्सपोर्टला चालतं असं ऐकलं ते जास्त,
एक्सपोर्टला नाही सांगता ना, आपली लावलेली नाही अजून, पण मग या लोकल मार्केटमध्ये ना मागणी कमी, आर्यमान व्हरायटी असल्यामुळं.
कारण 2-3.
समजा ती जर व्हरायटी नसती ना, तर मग तिला उठाव असतं.
हां, आर्यमानला जास्त ना बाकीच्या त्यांना परवडतं तसं त्या हिशोबाने.
म्हणजे व्यापारी ज्याच्या त्याच्या याच्यानुसार घेते ना. हा, म्हणजे लांब जातो ना हा माल, म्हणजे 2-3 दिवस.
हा, टिकून राहतो, कडक क्वालिटी याची जरा.
हम्म.
चालतंय.
मग आप्पा काय भाव मागतात आंबाटे? कोणाचे तुमचे? सांग बघ तुमची काय मागितली?
हा, आमची मागत आहे ते 175, हे 300 रुपये मागत आहे.
दोन वक्कल आहे का?
तीन आहे.
तीन वक्कल आहे.
हां, 20 48.
कोणती व्हरायटी कोणती? 2048.
हे नाही मागणार.
ही आहे का 2048?
हां,
आणि ही
ते 20 48.
ही गोल्टी आहे का का मीडियम आहे?
हां, बोलता.
जास्तच भरली असं वाटतंय गोल्टी.
हां,
किती कॅरेट आहे आज गाडीत
37 कॅरेट आहे.
फक्त?
हां, आणि 9.
व्हरायटी तांबाटीचे प्लॉट कसे सध्या तुमचे?
हां,
तांबाटीचे प्लॉट कसे कंडिशन?
कंडिशन आता जाम झालं.
जाम झाले. किती खुडा आहे आता?
हां, तिसरा.
खुडा किती? तिसरा. तरी लवकर जाम झाले रे
पावसामुळं.
पावसामुळे. लिक्विड वगैरे दिले का नाही खालून काही?
दिलतं ना.
तरी जाम झाले.
पावसाच सारखा चालू आहे.
कोणत्या गावचं म्हटलं?
देशवंडी.
चालू कर.
हां, सिन्नर.
तालुका सिन्नरमधला आहे.
हां,
सिन्नरला एवढा पाऊस नाही राहणार तरी जाम झाली कसं काय?
आमच्या इकडे दररोजचा पाऊस. काल पण होता.
दररोज चालू आहे. पेपरवर लावलेली का?
मल्चिंग पेपर.
वावर कोणतं आहे, काळं का तांबडं?
शरवट.
शेरवट वात त्याच्यामुळे उपाळली का जास्त? चालतंय. मग आप्पा काय भाव मागतात आंबाटे आज?
आज मागायचं 425 रुपये.
425.
400, 425.
कॅरेट तर फुल भरेल दिसतंय तुम्ही, 21-22 किलोपर्यंत.
मग 22-23 किलो माल आहे.
मोजून नाही आणते का डायरेक्ट आणताय?
डायरेक्ट आणतो. थोडा शेतकरी व्यापाऱ्याचा थोडा फायदा जाऊ दे आता काय.
दिल
माल चांगला आणायचा, 2 रुपये फास्ट घ्यायचे, विकायचा, फास्ट पैसे घ्यायचे.
शेतकरी दिलदार माणूस आहे.
मग आम्ही ढाकांब्याचे.
कोणत्या गावचे तुम्ही? इथलेच आहे जवळच?
हो, लोकल माल चालू झाला आता.
कोणती व्हरायटी कोणती होती?
अरे मान.
अरे वा, लोकल आहे का नवीन माल आहे?
हा, म्हणजे लोकल म्हणजे ढाका म्हणजे लोकल.
हां हां, गाव लोकल आहे बस.
हा, संगमनेर तिकडं म्हणल्यावर मग ते ले असं आहे ना.
हां, आता चालू झालं आहे काही दुसरा?
हो, दुसराच थोडा आहे.
किती लावलेली तांबटी?
तिघांचे 3 एकर आहे.
3 एकर.
हो.
वावर कोणतं आहे, काळी तांबडी माती?
नाही नाही, तांबडी माती.
तांबडी माती ते.
हो.
पावसाचा काही इफेक्ट आहे की नाही प्लॉटवर?
नाही, अजून तर नाही काय. स्प्रे तेवढे चालू आहे.
एकदम टाकाटाक.
1.5 लाख त्याला खर्च झाला, तेवढे झाले म्हणजे बरं होतील.
किती एकर लावलेली? 3 चालू आहे ती 1 एकर, म्हणजे 3 एकरला
1 एकर चालू आहे आता. 2 एकर अजून बाकी आहे. पण हिलाच 1.5 लाख खर्च आहे.
1 एकरला 1.5 लाख.
मग सर्व खर्च, पेपर, खाणं, औषधं, मजुरी, सुतळी, तार, बांबू,
तार बांबू डायरेक्ट नवीन आणलाय का?
मग सर्व नवीन आहे. पेपर बिपर नवीन, ड्रीप नवीन.
मोकार खर्च केला मला तो. 500 प्लस मार्केट भेटलं पाहिजे तेव्हा पैसा वसूल होईल, नाही तर अवघड आहे.
हा, 200 ना 300 ना कुठं पैसे होते का? काहीतरी चाललंय.
काय आता नाही इलाज, आता काय आणावंच लागणार.
10 गाड्या मार्केटात नाही म्हणते, बाजार नाही. 4 गाड्या तर ट्रॅकच्याच असतील.
जवळच्याच यांच्याच सगळ्या.
हा ना, तेव्हा काय आता शेतकऱ्यांना मारायची पाळी झाली का आता काय आलंय?
गाडी तुमचीच आहे का पिकअप?
नाही ना, भाड्याची 20 रुपये झाली तर भाडं आहे, 20 रुपये खुडाई, 40 रुपये तर खर्च आहे.
20 रुपये का?
मग.
20 रुपये. 15 10 किलोमीटर आहे का? 15?
11-12 किलोमीटर.
तर 20 रुपये.
मग 20 रुपये खुडाई, 40 रुपये तो खर्च, 3 रुपये हमाली.
40 रुपये जागेवर. 50 रुपये गेले बा.
43 आपला खर्च, 50 रुपये गेले.
<laughs>
बाकीचे राहिले ते आपले. मग औषधवाल्याला द्यायचे, मग बांबूवाला, मग सुतळीवाला, मग तारीवाला, मग मजुरी, मग आपल्याला काय राहणार आहे?
अवघड लूटमार शेतकरी.
मग नाही मावशी, संपल्या संपल्या.
चालतंय, चला.
हो, ओके.
मग मित्रा, काय भाव मागितले तांबाटी?
हा.
तांबाटी काय भाव मागताय? हा, 350.
350.
कोणत्या गावचा आहे? खाली बस ना.
सुंदर.
अरे खाली बस, खाली. सिन्नर.
हां.
कोणती व्हरायटी कोणती लावली?
अरे मा.
अरे मान. किती कॅरेट आहे आज गाडीमध्ये?
72.
72. नवीन प्लॉट आहे का जुने झाले आता?
जुनी झाड.
मीडियम माल आहे का?
हां.
प्लॉटची कंडिशन कशी सध्या आहे का? जाम झाले?
चांगली आज.
चांगले आहे का? पाला वगैरे आहे का?
आहे ना.
अच्छा, नवीन प्लॉट आहे का नाही तेच लावले?
हेच.
तेच चालू आहे का?
हां.
चालतंय. गोल्टी काय भाव मागितली?
150.
150.
हां.
गोल्टी किती आहे आता?
15.
15.
हां.
आता हे द्यायची आहे का अजून?
द्यायचं ना.
ओके. गाडी स्वतःची का भाड्याने आणली?
स्वतःची.
चालतंय. तर मित्रांनो, असं मार्केट आहे, जवळपास 350-400 पर्यंत मार्केट आहे आणि आज संध्याकाळचे 3चं मार्केट दाखवतोय मी तुम्हाला RTO Nashik येथील. 3 दिवसापूर्वी पूर्ण जाम झाले होतं, 150 पर्यंत मार्केट आलं होतं आणि कालपासून जरा मार्केटमध्ये सुधारणा आहे. तर आज लाईव्ह मार्केट आपण बघितलं आहे नाशिक RTO येथील 350-400 पर्यंत एक नव्या मालाला चांगला माल असेल तर त्याला भेटतंय आणि जे 2 नंबरचा माल आहे म्हणजे संपत आलेला माल त्याला 200 पर्यंत मार्केट आहे आणि गोल्टी 150 पर्यंत आहे. आणि प्लॉट भरपूर लोकांचे जांबच झालेले आहे, कारण पावसामुळं करपा वगैरे किंवा गेरवा आणि रोग पण खूप प्रमाणात आहे. तसेच नवीन लावलेले प्लॉटसुद्धा जाम झालेले बऱ्याच शेतकऱ्यांचे. तर तुमचे कशी कंडिशन प्लॉटची, म्हणजे तुमच्याकडं वातावरण कसं आहे, पाऊस कसा आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मार्केटबद्दल काय वाटतं तुम्हाला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू परत नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मित्रांनो, हे लाल आहे पूर्ण ज्यूससाठी बदल्यासाठी जाणारा माल, तर त्याचा काय रेट आहे ते पण बघून घेऊ 2 मिनिटात. ज्यूसला काय मार्केट चालू आहे? कितना?
60.
60 रुपये. ठीक आहे, चलेगा. तर 60 रुपये असं मार्केट आहे, ज्यूससाठी जातं त्याला.